नमस्कार, मी Atul Kulkarni मुंबई डायरीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. महापालिकेच्या निवडणुका लवकरच होतील. जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात त्या होण्याची शक्यता आहे. नगर परिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. दोन डिसेंबरला त्याचं मतदान होईल, तीन डिसेंबरला निकाल लागेल. त्यानंतर जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका होतील आणि शेवटच्या टप्प्यात महानगरपालिकेच्या होतील. सगळ्यांचं लक्ष महापालिकेच्या निवडणुकीत काय होईल याकडे आहे. राज्यात एकोणतीस महानगरपालिका आहेत, पण त्यातल्या नऊ महानगरपालिका ह्या एकट्या एम एम आर रिजनमध्ये, ज्याला आपण मुंबई म्हणतो, महामुंबई म्हणतो, त्यात आहेत. त्यामध्ये मुंबई आहे, ठाणे आहे, त्यानंतर नवी मुंबई, भिवंडी, कल्याण, डोंबिवली, मीरा भाईंदर, पनवेल, उल्हासनगर, वसई विरार अशा नऊ महानगरपालिका आहेत. आणि या नऊ महानगरपालिकांचं एकूण बजेट जर बघितलं, दरवर्षी या महानगरपालिका जो अर्थसंकल्प सादर करतात ते बजेट जर पाहिलं तर एक लाख कोटीचं ते बजेट आहे. म्हणजे या नऊ महानगरपालिका एक लाख कोटी रुपये वर्षाला खर्च करतात. त्यामुळे या महानगरपालिकेवर कुणाचं वर्चस्व असावं हे मी वेगळं सांगायची गरज नाही. प्रत्येकाला या महापालिकेवर आपलं वर्चस्व पाहिजे आणि त्यातही भाजपला कोणत्याही परिस्थितीत या नऊच्या नऊ महानगरपालिकेवर स्वतःचा महापौर कसा बसवता येईल आणि त्यासोबतच त्यांना स्थायी समितीचा अध्यक्ष देखील त्यांचाच कसा आणता येईल यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. मुं-, ही महामुंबईतली ही जी चार जिल्हे आहेत, मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, हे का महत्त्वाचे आहेत तर तुम्हाला मी आकडेवारीसह सांगतो. मुंबईमध्ये छत्तीस आमदार आहेत, म्हणजे विधानसभेच्या जागा आहेत, सहा लोकसभेच्या जागा आहेत. ठाण्यामध्ये अठरा विधानसभेच्या आणि तीन लोकसभेच्या, पालघरमध्ये सहा विधानसभेच्या, एक लोकसभेची आणि रायगडमध्ये सहा विधानसभेच्या आणि दोन लोकसभेच्या जागा आहेत. म्हणजे काय तर या चार जिल्ह्यामध्ये शहात्तर विधानसभेच्या जागा आहेत आणि बारा लोकसभेच्या जागा आहेत. दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी शहात्तर जागा फक्त या चार जिल्ह्यात आहेत. त्याशिवाय पुणे आणि नाशिक हे दोन जिल्हे जर आपण बघितले तर पुण्यामध्ये महापालिके विधानसभेच्या बावीस जागा आहेत आणि तीन लोकसभेच्या जागा आहेत. नाशिकमध्ये सतरा विधानसभेच्या जागा आणि दोन तीन लोकसभेच्या जागा आहेत. हा जर सगळा हिशोब मांडला तर मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, नाशिक आणि पुणे या सहा जिल्ह्यामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पंधरा आमदार एकवटलेले आहेत. भाजपचं नेहमीच सांगितलं जातं की भाजप हा शहरी मतदारांचा पक्ष आहे, शहरी मतदारांना आकर्षित करत आलेला आहे आणि या एकशे पंधरा जागांवर भाजपला स्वतःचं वर्चस्व निर्माण करायचं असेल तर त्याची सुरुवात मुंबई, ठाणे, रायगड, पालघर या चार जिल्ह्यापासून त्यांना करायची आहे. आणि त्यामुळेच भाजपने सातत्याने आग्रही भूमिका घेतली आहे की कोणत्याही परिस्थितीत या ठिकाणी आमचाच माणूस निवडून येईल. आणि त्यासाठी मग काय केलं पाहिजे तर त्यासाठी जी रणनीती आखली पाहिजे ती आता भाजपने आखायला सुरुवात केलेली आहे.
आपण बघितलं असेल मधल्या काळामध्ये की गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांचं किती सख्य होतं, त्यांच्यात कशा एकमेकांवरून आरोप प्रत्यारोप सुरू होते, दोघांमध्ये आडवा विस्तू जात नाही असं आपण म्हणत होतो. आणि ठाणे जिल्हा हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला मानला जातो, मात्र त्याच ठाणे जिल्ह्यात आठ ते नऊ आमदार भाजपचे आहेत. जिल्ह्याचा विचार केला तर भाजपचे प्रदेशाध्यक्ष हे ठाणे जिल्ह्यातून येतात, डोंबिवलीमधून. गणेश नाईक वनमंत्री आहेत जे नवी मुंबईतून येतात, पण नवी मुंबई ठाणे जिल्ह्याचा भाग आहे. त्यामुळे भाजप आणि गणेश नाईक आणि एकनाथ शिंदे यांच्यात सतत गेल्या काही दिवसापासून वाद होत होते, आपण बघत होतो. आणि हे वाद कुठल्या पातळीवर होते तर मध्यंतरी गणेश नाईकांनी ठाणे शहरात जाऊन जनता दरबार घेतला, तर तुम्ही आमच्याकडे येऊन का जनता दरबार घेताय असा आक्षेप शिंदे सेनेच्या लोकांनी उपस्थित केला. त्याच्यानंतरही गणेश नाईकांचा दरबार झाला. ठाणे जिल्ह्या शहरातले मोठ्या प्रमाणावर लोक तक्रार करायला आले. त्या तक्रारीनंतर असं चित्र दाखवलं गेलं की बघा ठाणे शहरातल्या किती तक्रारी आमच्याकडे येतात. त्यानंतर एकनाथ शिंदेंनी नवी मुंबईमध्ये जनता दरबार भरवला. म्हणजे हे एकमेकांचं शह काटशह सुरू आहे. आणि ज्या पद्धतीने शिंदे सेनेचे ठाणे जिल्ह्यातले नेते आणि भाजपचे नवी मुंबईतले नेते बोलतायत एकमेकांच्या विरोधात, ते काही दोघांचं एकत्रित सरकार आहे अशी दाखवणारी त्यांच्यातली आपापसातली विधानं नाहीत. हा एक भाग. दुसरं, ठाणे शहरात भाजपचे आमदार आहेत संजय केळकर, त्यांनी सातत्याने एकनाथ शिंदेच्या विरोधी भूमिका घेतली. म्हणजे या सरकारचा एकनाथ शिंदेच्या काळातला एक महत्वाकांक्षी प्रकल्प आपला दवाखाना होता. त्या आपल्या दवाखाना प्रकल्पच्या त्या प्रकल्पाबाबत देखील त्याच्या भ्रष्टाचाराविषयी, त्याच्या गैरकारभाराविषयी सातत्याने संजय केळकर बोल विरोधक बोलणार नाहीत तेवढे संजय केळकर जास्त बोलत राहिले. त्याशिवाय देखील त्यांनी महापालिकेतली अनियमितता असेल, महापालिकेतला भ्रष्टाचार असेल, ठाण्यातली बेकायदा बांधकामं असतील, यावर सातत्याने ते बोलत होते. आता हे सगळं बॅकग्राऊंड असताना भाजपने काय केलं तर ठाणे जिल्ह्याची जबाबदारी ही त्यांनी गणेश नाईकांवर पक्षाचे प्रभारी म्हणून केलेली आहे. आता त्यांच्याकडे गणेश नाईकांकडे ठाण्यासह नवी मुंबई, ठाणे ग्रामीण, भिवंडी, मीरा भाईंदर, उल्हासनगर आणि कल्याण डोंबिवली एवढ्या महापालिका निवडणुकांचे प्रभारी म्हणून जबाबदारी दिलेली आहे. शिवाय रवींद्र चव्हाण हे पक्षाचे प्रदेशाध्यक्ष डोंबिवलीत आहेतच. आणि जे संजय केळकर सातत्याने शिंदेच्या विरोधात बोलत होते त्या केळकरांकडे भाजपने ठाणे महापालिकेची म्हणजे ठाणे शहर महापालिकेची शहराची प्रभारी म्हणून जबाबदारी दिलेली आहे. याचा अर्थ भाजपने सरळ सरळ भूमिका स्वतःची स्पष्ट केली आहे. एवढंच नव्हे तर नवी मुंबईमध्ये नवी मुंबई महापालिका आम्हाला स्वतंत्र लढवायची आहे अशी भूमिका घेणाऱ्या गणेश नाईकांचे चिरंजीव संजीव नाईक यांच्याकडे भाजपनी नवी मुंबई महापालिकेची जबाबदारी दिलेली आहे. त्याच्यामुळे जेव्हा जागा वाटपाची चर्चा सुरू होईल, कोणाला किती जागा पाहिजेत, शिंदे सेनेला किती जागा पाहिजेत, भाजपला किती जागा पाहिजेत, यावेळी खूप मोठ्या प्रमाणावर वाद होण्याची शक्यता आहे. आणि आत्ताच भाजपनी ह्या नेमणुका करून टाकल्यामुळे त्यांनी त्यांची पुढची दिशा स्पष्ट केलेली आहे. कुठल्याही परिस्थितीत या नऊ महापालिकांमध्ये म्हणजे एक लाख कोटी दर वर्षाला ज्या नऊ महापालिका खर्च करतात त्या नऊ महापालिकांवर भाजपला स्वतःचं वर्चस्व पाहिजे. मुंबईवर ज्याचं वर्चस्व आहे त्याचं वर्चस्व पूर्ण महाराष्ट्रावर राहतं असं बोललं जातं. काँग्रेस आणि राष्ट्रवादींनी सुरुवातीच्या काळात सातत्याने एक गोष्ट केली की उद्धव ठाकरेंची जी शिवसेना होती, मूळ शिवसेना, त्या शिवसेनेकडं मुंबई महापालिका देऊन टाकायची आणि महाराष्ट्रात आम्ही आमचं राज्य करू अशी भूमिका घ्यायची. आणि त्यामुळे जर आज तुम्ही बघितलं तर शरद पवारांची राष्ट्रवादी असेल किंवा आता फुटून वेगळी झालेली अजित पवारांची राष्ट्रवादी असेल, या दोन्हीचंही मुंबई शहरात फारसं वर्चस्व नाही आणि फार त्यांचे नगरसेवक आहेत असंही चित्र नाही आहे. पण भाजपनी मात्र मुंबई महापालिका किती महत्त्वाची आहे हे भाजपला कोणी दाखवून दिलं तर ते दाखवून दिलं आशिष शेलार यांनी. आणि ज्या पद्धतीने आशिष शेलारांनी त्या काळी भाजपच्या वतीने महापालिकेत लक्ष घातलं त्याच्यामुळे भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांना देखील मुंबई महापालिकेचं महत्त्व कळलं. आणि म्हणूनच अगदी आम्ही पहारेकरी आहोत, पहारेदार म्हणून राहू अशी भूमिका घेत का होईना, पण शिवसेनेला त्यावेळी महापौरपद दिलं गेलं. ही सगळी जर परिस्थिती बघितली तर कुठल्याही परिस्थितीत भाजपला ही निवडणूक लढवायची आणि जिंकायची आहे, त्याचं का कारण आहे. पुढची तीन वर्ष कुठल्याही निवडणुका नाहीत, ना विधानसभेच्या निवडणुका आहेत, ना महापालिकेच्या होतील, ना कुठल्या होतील. त्यामुळे या तीन वर्षात कुठल्याही निवडणुका नसल्यामुळे भाजपला आपले कार्यकर्ते, आपले पदाधिकारी यांना काहीतरी कार्यक्रम द्यायचा आहे, त्यांना पदं द्यायची आहेत, त्यांना निवडून आणायचं आहे. आणि हे करण्यासाठी म्हणून ह्याच्यासारखी चांगली संधी त्यांच्याकडे दुसरी नाही आहे. आणि हे करण्याकरता म्हणूनच भाजपने सातत्याने या गोष्टी करणं सुरू केलेलं आहे. आणि ज्या पद्धतीने व्यावहारिक तडजोडी जर शिंदेंनी केल्या, शिंदेंच्या शिवसेनेने केल्या तर आणि तरच काहीतरी जागा वाटपाचं होऊ शकेल. मुंबईमध्ये व्यावहारिक तडजोड करा तर ठाण्यात आम्ही तुम्हाला हवे तेवढ्या जागा देऊ किंवा काही जागा देऊ अशी भूमिका भाजपने घेतलेली आहे. व्यावहारिक तडजोड म्हणजे काय, मी उदाहरण म्हणून सांगतो. बांद्र्यामध्ये सहा नगरसेवक आहेत, त्यातले तीन भाजपचे आहेत, चौथा नगरसेवक काँग्रेसचा आहे, पाचवा अपक्ष म्हणून निवडून आलेला आहे आणि सहावा उद्धव ठाकरे गटाचा होता. आता ती जागा तीन जागा तर भाजप सोडायचा विषयच येत नाही. चौथी जागा शिंदे सेनेने मागितली तर ती त्यांना दिली जाईल जी अपक्षाची आहे ती. आता उद्धव ठाकरेंच्या गटातून जी निवडून आलेले आहेत त्यांना ती जागा द्यायची तर ती कुणाला द्यायची हा प्रश्न येईल. आणि अपक्षाच्या जागी देखील तिथे जर मुस्लिम बहुल मतदार आहे त्या ठिकाणी आशिष शेलारांनी जर सपोर्ट केला तर ती जागा निवडून येऊ शकते. अशा वेळी ही जागा शिंदे सेनेला मिळेल का? म्हणजे सहापैकी एखाद दुसरी जागा तिथे शिंदे सेनेला मिळण्याची शक्यता आहे. असं प्रत्येक ठिकाणी आहे. म्हणजे अगदी वर्सोव्याचं जरी सांगितलं, वर्सोव्याची प्रभाग क्रमांक एकोणसाठ होता, तिथली जागा ही पूर्वी महिला आरक्षित होती, आता ते आरक्षण उठलं. त्या ठिकाणी जी नगरसेविका होती ती प्रवीणा प्रतिमा खोपडे, त्या उद्धव ठाकरे गटात होत्या, नंतर त्या शिंदे सेनेत गेलेल्या आहेत. आता ती जर जागा ओपन झाली आता आणि तिथं जर भाजपकडे चांगला उमेदवार असेल तर ती जागा भाजप शिंदे सेनेला देईल का? असं प्रत्येक जागेवर होणार आहे. त्यामुळे मुंबईतल्या दोनशे सत्तावीस जागा असतील किंवा ठाण्यातल्या जागा असतील, प्रत्येक जागेवर ही रस्सीखेच होणार आहे. आणि त्यामुळेच भाजपला काहीही करून स्वतःचं वर्चस्व टिकवून ठेवायचं आहे. भाजपचे काही नेते तर खाजगीत सांगतात की आम्हाला दीडशे जागा निवडून आणायच्याच आहेत आमच्या. आता दीडशे जागा निवडून आणायच्या आहेत तर त्यांना उभ्या किती कराव्या लागतील? आहेत दोनशे सत्तावीस जागा. मग शिंदे सेनेला याच्यातून किती मिळतील? फार फार तर चाळीस एक जागा शिंदे सेनेला दिल्या जातील. ही व्यावहारिक तडजोड शिंदे सेना स्वीकारेल का? आणि शिंदे सेनेना जर भाजपसोबत युती झाली नाही, ठाण्यात युती झाली नाही तर महाराष्ट्रभर त्याचे परिणाम होतील. आणि ठाण्यात जर तडजोड झाली तर महाराष्ट्रभर शिंदे सेनेला तडजोड करावी लागेल. त्याच्यामुळे अशा का कोंडीमध्ये शिंदे सेनेला भाजपने आता आणून ठेवलेलं आहे. येत्या काळात अकरा तारखेला आता सोडत होणार आहे. कोणाला कुठल्या जागा सुटतील काय ते चित्र स्पष्ट होईल महापालिकेचं. पण आज जे चित्र आहे ते कुठल्याही परिस्थितीत ठाणे जिल्ह्यात जर तडजोड केली आणि मुंबईत तडजोड केली तर आणि तरच शिंदे सेनेला जागा देऊ असा स्टँड भाजपने घेतलेला आहे. तो कितपत यशस्वी होईल, त्याच्यातून काय होईल चित्र हे लवकरच कळेल. आपण या विषयावर आणखी चर्चा करणार आहोत, वेगवेगळे मुद्दे मांडणार आहोत. मी आणखी काही नवीन मुद्दे घेऊन येईन, पण अकरा तारखेनंतर अकरा तारखेनंतर बऱ्यापैकी चित्र स्पष्ट झालेलं असेल. त्यावेळी आपण मुंबईतल्या छत्तीस विधानसभाचं विधानसभा निहाय देखील आपण तिथल्या नगरसेवकांचं, तिथल्या जागांचं विश्लेषण करणार आहोत. तुम्हाला आणखी कुठल्या विषयावर वाचायला, ऐकायला आवडेल, बघायला आवडेल नक्की सांगा. मी ते ते विषय तुमच्यापुढे घेऊन येईन. धन्यवाद.